36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वावना येथे शेतकऱ्यांचे निदर्शने करण्यात आली आहे. फुलंब्री तालुक्यातील वावना येथे आज दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी महाआंदोलनाला पाठिंबा म्हणून गावात निदर्शने केली आहे. यात केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी सोमनाथन आयोग लागू करावा, शेतकऱ्यांच्या पीक मालाला हमीभाव द्यावा इत्यादी मागण्यांसाठी महाराष्ट्र किसान सभेच्या वतीने निदर्शने केले आणि किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड अशोक जाधव यांनी शेतकरी यांना संबोधित केले. यात पांडुरंग शेळके, काशीनाथ जाधव, माजी सरपंच सोमीनाथ खुशालराव जाधव, अंबादास जाधव, संतोष गोसावी, सुरेश जाधव, दीपक बनसोडे, कारभारी शेळके, काकासाहेब जाधव इत्यादी गावातील शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या निदर्शनाचं कारण सतत 1936 पासून हे महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय किसान सभा संयुक्त मोर्चा सतत शेतकऱ्यासाठी लढा देत राहतात आणि हजारो शेतकरी याच्यात मृत्यू, 7,000 सोयाबीन अशा भावाच्या किमती आणि याच्यासाठी उजून परत या शेतकऱ्याला आंदोलन करावं लागू राहिलं. तर आज आंदोलन इथलंही खूप गेलं, आताच त्यांनी गोळीबार सुरू केला सरकारने त्याच्यावर. का बरं केला? शेतकरी नाही आहे की शेतकरी आपल्यासाठी भांडत नाही का? काय चाललं जगात? आज सुधरा तुम्ही म्हणून सांगतो. हे कारण आहे, हे अर्धा दोष, 70% दोष शेतकऱ्याचा आहे. मी 40 वर्षापासून या संघटनेमध्ये मानतो, सांगून सांगून गाव तरी सुधारलं का? नाही सुधारलं. माझं आज स्वातंत्र्य काळापासून फक्त एक दोन वेळेस काँग्रेस झाली तर तिथे आज बी लाल बहादूर मुख्यमंत्री आहे. पण केरळमध्ये शिक्षण बी सगळ्यात भारतात एक नंबरवर आहे. आणि दुसरी गोष्ट, याला भाव जे ना कांद्याला याला भाव बांधलेले 15 रुपये कांद्याला, जुडी असो काही असो, मग शेतकरी समान पिकवतो, समान जातो. फक्त शेतकऱ्याला आंतरराष्ट्रीय भाव बांधता येत नाही राज्य सरकारला, म्हणून ते सारं केंद्र सरकारकडे असतं, म्हणून दिल्ली जाणं पडतं. मग आपल्याला दिल्ली जाता येत नाही. आज तुम्हाला पोखरून पोखरून तुम्ही सारे लाचार झाले. आज तुमच्या प्रत्येक आपल्या समजा आपल्या गावामध्ये मी सांगतो, आज मी कोणी काही झाकून ठेवत असेल तर 5 लाखाच्या पुढेच कर्ज असेल सारे शेतकऱ्यावर. काहून आहे कर्ज? कशाबद्दल आहे कर्ज? आपण काय करतो? अरे आपण 12वीपर्यंत शिकेल आहे ना, नाही त्याच्यातलं समजत ना. आपण अभ्यास करा, आपल्याला कंपनीचा माल भावाप्रमाणे गेलो आणि आपला माल काहून विकू राहिला कापूस? काय चाललंय धुळदारी? अरे 5,000 तुमचा कापूस घेऊन राहिला तर तुम्हाला शोधी राहिली. मग याच्याकरता हा मोर्चामध्ये सगळ्यांना मी सांगतो, याच्यामध्ये त्या किसान सभेचे सभासदत्व असेल त्याला बंधन नाही आहे पक्षाचं आहे म्हणून ते पक्षाचं कोणतं आहे? भारतीय कम्युनिस्ट पक्ष सभासद झाला तो तो पक्षाचा आहे. पण या किसान सभेमध्ये पावती फाडून सभासद व्हा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी महाराष्ट्र राज्य किसान सभेचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा तालुका सचिव, आणि मी हे सतत लढा देत राहतो. म्हणून आज आपल्याला आपल्या वावना गावातून आणि फुलंब्री तालुक्याचा आणि औरंगाबाद जिल्ह्याचा या संयुक्त मोर्चाला पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो आणि जाहीर करतो, जाहीर करून
सभेच्या भारत बंदचे हाक गावच्या वतीने जे बंदमध्ये सहभागी होण्यासाठी कॉम्रेड अशोक जाधव यांनी जे किसान सभेच्या वतीने बंद पुकारून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि जे गावातून सर्व गावकरी उपस्थित राहिले आणि बंदमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे सगळ्यांचे मन शब्द सुमनाने आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम बाकीचे
बोलायचं असलं.
कोणाला काही मनोगत व्यक्त करणार असेल त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.